मुळशी तालुक्यातील पौंड गावात असणारे प्राचीन नागेश्वर मंदिरातील अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीबरोबर बिभत्स वर्तन करताना 19 वर्षाचा मुस्लिम तरुण सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली असून संबंधित तरुणाला व जाब विचारायला गेलेल्या हिंदूंनाच धमकी देणाऱ्या मुलांचा निर्लज्ज बाप नौशाद शाबाद शेख व गैरकृत्य करणारा 19 वर्षाचा चांद नौशाद शेख याच्यावर पौंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय व दोघांनाही अटक करण्यात आली असल्याचे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आपणापुढे आणत आहोत. सदर मुलगा हा जिहादी विचारांचा असून असे गैरकृत्य करण्यामागे याचा पौंड पोलीस शोध घेत असून सोमवार दिनांक 5 मे रोजी सकल हिंदू समाजाने मुळशी तालुका बंदचे आवाहन केले असून हिंदूंच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले. पौंडमध्ये जातीय तणाव वाढला असून पोलिसांनी मंदिराला संरक्षण दिले असून बंदोबस्त देखील ठेवलेला आहे. सदर प्रसंगी आरोपीला अटक केल्याने पुढील तपास करून आरोपीस कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी शासनाकडून प्रयत्न केले जातील असे पौंड वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांनी सांगत शांतता राखण्याचं आवाहन केलंय. तसेच ग्रामीण डीएसपी पंकज देशमुख यांनी देखील घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय. तत्पूर्वी काही महिन्यापूर्वीच मुळशी तालुक्यातील काही गावावर वक्फ बोर्डाने दावा ठोकला होता, परंतु नागरिकांच्या प्रखर विरोधामुळे गावे ताब्यात घेता आली नाही. याचाच रोष मुस्लिम समाजात आहे का, याबाबत नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून 5 मे रोजी बंद व आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी. पाहूया.
नागेश्वर मंदिरामध्ये देवीच्या मूर्तीची विटंबना झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. त्यामुळे पौड पोलीस ठाण्यामध्ये दोन इसमांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, अटक देखील केलेलं आहे. आज न्यायालयासमोर त्यांना पोलीस प्रोड्यूस करतील. यामध्ये गावातील नागरिकांशी आज प्रशासनाची सविस्तर बैठक झाली. बाहेर माध्यमांमध्ये जरी काही चर्चा असल्या तरी प्रत्यक्ष गावामध्ये, पौडमध्ये किंवा पूर्ण तालुक्यामध्ये शांतता आहे. कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न नाही. खबरदारीची उपाययोजना म्हणून पोलिसांनी या ठिकाणी अतिरिक्त बंदोबस्त देखील ठेवलेला आहे. यामध्ये काही चुकीची माहिती किंवा अफवा कुणीही पसरवू नये. अशा पद्धतीने चुकीची माहिती अथवा अफवा जर पसरवल्या तर पोलिसांकडून त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.